तर नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या Study First MPSCच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सो ह्या लेक्चरमध्ये आपण वर्णविचार ह्यावर भाग दुसरा कंडक्ट करत आहोत. आधीच्या लेक्चरमध्ये आपण भाग 1 कंडक्ट केला, त्याच्यामध्ये आपण वर्णांसंबंधी महत्त्वाचे टॉपिक्स पॉईंट्स जाणून घेतले आणि त्यांचा चांगल्या प्रकारे अभ्यास केला. I hope की तुम्ही तो लेक्चर बघितला असेल आणि त्यातील सर्व पॉईंट्स तुम्ही कव्हर केले असतील. त्या संदर्भातची PDF सुद्धा आपल्या Study First MPSCच्या टेलिग्राम चॅनलवर मी अपलोड केलेली आहे. सो ती डाउनलोड करून घ्या आणि मग तुम्हाला रिव्हिजनसाठी ती हेल्पफुल ठरेल. सो ह्या लेक्चरमध्ये आपण पुढचा भाग कंडक्ट करणार आहोत. छोटासा टॉपिक आहे, सो व्यवस्थित समजून घ्यायचा आहे. तर बघा, सर्वप्रथम आपण आधीच्या लेक्चरमध्ये काय बघितलं होतं, तर आपली वर्णमाला पूर्णपणे आपण अभ्यासली होती. मग वर्णमाला जर आपण बघितली तर ह्याच्यामध्ये कसला कसला समावेश होतो, तर आपण बघतो की स्वर, बरोबर. तर हे जे आपण 14 स्वर आहेत, त्याच्यानंतर स्वरादी आपण बघितल्या, बरोबर. बघा, एक क्विक रिव्हिजन करूया आपण. स्वर किती आहेत, 14 आहेत. आणि जर आपण बघितलं तर हे स्वरांची सुद्धा विभागणी आपण बघितली होती. त्याच्यामध्ये जर बघितलं तर अ, त्यानंतर ई, मग हा उ, त्यानंतर रू, लू, हे सर्व जे आहेत हे आपण बघितले होते, तर ऱ्हस्व स्वर होते. त्यानंतर बघा पुढचे आपण बघितलं तर आ, ई, त्यानंतर उ, मग पुढे हे जे बघितले ए, ऐ, ओ, औ, हे सगळे आपण बघितले होते दीर्घस्वर, बरोबर. आणि त्याच्यामध्ये सुद्धा जर आपण बघितलं ए, त्यानंतर ऐ, मग ओ आणि हे औ, तर हे आहेत संयुक्त स्वर असतात, कारण हे दोन स्वर एकत्र येऊन बनलेले असतात असं आपण बघितलं होतं. त्यानंतर आपण स्वरादी बघितलं होतं. स्वरादी संदर्भात मग सगळ्या गोष्टी आपण जाणून घेतल्या होत्या. तर हे दोन स्वरादी आहेत. मग आपण व्यंजनं चांगल्या प्रकारे बघितलं तर व्यंजनांमध्ये वेगवेगळे प्रकार आहेत, ते पण आपण बघितले. जर बघितलं तर क पासून तर ह्या म पर्यंत, भ पर्यंत यांना आपण काय म्हणतो, तर स्पर्श व्यंजने म्हणतो, बरोबर. ही स्पर्श व्यंजने आहेत आणि एकूण अशी स्पर्श व्यंजने किती आहेत, तर 25. मग त्यातमध्ये जर आपण बघितलं तर क, ख, त्यानंतर हा च, छ, अशा प्रकारे ट, ठ, त्यानंतर त, थ, प, फ, बरोबर. तर ही जी व्यंजने आहेत ही कशी आहेत, तर कठोर व्यंजने आहेत, हे आपण बघितलं. आणि उरलेले जर आपण बघितलं हे जे आहेत, बरोबर, हे सर्व ही कशी आहेत, तर मृदू व्यंजने आहेत, बरोबर. तर अशा प्रकारचं डिवायडेशन पण आपण बघितलं. मग कठोर व्यंजने किती होतात, तर 10, आणि मृदू व्यंजने किती होतात, तर 15, बरोबर. हे पण आपण बघितलं. त्यानंतर बघा यामध्ये आपण बघितला तर हा जो ग्रुप येतो, बरोबर, ह्याला आपण काय म्हणतो, तर अनुनासिके म्हणतो, हे पण आपण बघितलं होतं, ठीक आहे. मग आपण हे बघितलं य, र, ल, व, तर ह्यांना आपण काय म्हणतो, तर अर्धस्वर म्हणतो, ओके, ह्यांना आपण अर्धस्वर म्हणतो. हे किती? 4 आहेत. त्यानंतर बघा श श स हे आहेत उष्मे, यांना उष्मे घर्षक असं आपण म्हणत होतो, बरोबर. तर बघा हे उष्मे घर्षक सुद्धा आहेत, ही कठोर व्यंजने सुद्धा आहेत आणि ही महाप्राण सुद्धा आहेत, हे पण लक्षात घ्या. त्यानंतर बघा ह, ह हा महाप्राण व्यंजन आहे. ह हा कसा आहे तर महाप्राण म्हणजे मुख्य महाप्राण व्यंजन, आणि मग ज्यांचा उच्चार ह युक्त होतो त्यांना पण आपण महाप्राण म्हणतो. मग ह्याच्यामध्ये जर आपण बघितलं हा ख चा गट आहे, म्हणजे हा जो ही संपूर्ण जर बघितलं तर हे महाप्राण आहेत. त्यानंतर इथे जर आपण बघितलं तर हा घ चा जो ग्रुप आहे म्हणजे खालपर्यंत, तर हे सगळे महाप्राण आहेत. मग एकूण महाप्राण किती आहेत? की महाप्राण वर्ण 14 आहेत, हे पण आपण बघितलं होतं, बरोबर. ह, त्यानंतर श श स हे पण महाप्राण आहेत, बरोबर. त्यानंतर बघा हे अर्धस्वर आहेत, यांना मृदू व्यंजने सुद्धा म्हणतो, हे पण लक्षात ठेवायचं, बरोबर. त्यानंतर ह हा महाप्राण, तर ल हा जो वर्ण आहे हा स्वतंत्र वर्ण आहे, ल हा जो वर्ण आहे हा स्वतंत्र वर्ण आहे. तर अशा प्रकारे आपण जर बघितलं स्पर्श व्यंजने किती असतात एकूण 25. त्यानंतर कठोर वर्ण किती आहेत तर 13. कठोर वर्ण जर आपण बघितलं तर सॉरी इथे 10 नाही 13 आहेत, कठोर वर्ण 13 आहेत. आणि कठोर स्पर्श व्यंजने किती म्हणतील तर 10 आहेत, हे पण लक्षात घ्या, ठीक आहे. सो ते आपण डिवायडेशन त्या लेक्चरमध्ये बघितलेलं आहे, व्यवस्थित समजून घ्या. त्यानंतर मग आपण या विशेष संयुक्त व्यंजनांबद्दल सुद्धा बघितलं होतं. आता विशेष संयुक्त व्यंजनासंदर्भात आपण थोडं एक्स्ट्रा स्पष्टीकरण बघूया. तर बघा क्ष म्हणजे विशेष संयुक्त व्यंजने कोणती तर क्ष आणि ज्ञ. सो यांच्याविषयी स्पष्टीकरण बघायचं झालं तर ह्यांना विशेष संयुक्त व्यंजने म्हणतात, हे आपल्याला माहीत आहे. मग बघा या ठिकाणी हा जो क्ष आहे तो कशा पद्धतीने बनलेला आहे तर क क व्यंजन, त्यानंतर क्ष व्यंजन. आता ह्या दोघांचा हे दोघं एकत्र मिसळून ह्याच्यामध्ये एक स्वर मिसळतो तेव्हा हा विशेष संयुक्त व्यंजन क्ष तयार होतो. त्याचप्रकारे ज्ञ कसा बनतो तर द, मग न व्यंजन आणि य हे तिघं एकत्र येतात आणि ह्याच्यामध्ये अ हा स्वर मिसळतो आणि ज्ञ. म्हणून लक्षात घ्या की आपली जी वर्णमाला आहे मुख्यतः ती 50 वर्णांपासून बनलेली आहे, बरोबर ना. कारण जर आपण बघितलं क्ष, क्ष मध्ये जी ऑलरेडी वर्ण अस्तित्वात आहेत त्यांपासूनच तो क्ष बनलेला आहे, म्हणून यांची गणना ही वर्णमालेत होत नाही, ठीक आहे. असं आपल्याला पुस्तकामध्ये सुद्धा दिलेलं आहे. सो ते एवढं बघून घ्यायचं किंवा एवढं लक्षात ठेवायचं. ही विशेष संयुक्त व्यंजने कशा प्रकारे बनलेली आहेत हे सुद्धा आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे, ठीक आहे. आयोगाने जर विचारलं खालीलपैकी क्ष या वर्णाची किंवा श या विशेष संयुक्त व्यंजनाची रचना पर्यायामधून योग्य म्हणजे योग्य निवडा, बरोबर. मग ह्या ठिकाणी आपल्याला हा एक पर्याय दिला जाईल आणि मग इतर जे आहेत ते वेगळे करून दिले जातील, मग आपल्याला ते ओळखायचे आहेत, बरोबर. सो हे व्यवस्थित लक्षात ठेवायचं.
त्यानंतर मग बघा, तर वर्णांची उच्चारस्थाने, आपण जे वर्ण उच्चारतो, जे वर्ण उच्चारले जातात त्यांची उच्चारस्थाने कोणती कोणती, तर या ठिकाणी बघा जीभ, मग आहे पडजीभ, मग कोमल तालू त्याला आपण कंठ म्हणतो, मूर्धा, त्यानंतर कठोर तालू, त्यानंतर वत्स म्हणजे दंत तालू किंवा दात, ओठ आणि नाक. सो ह्यांच्यापासून आपली वर्णांचा उच्चार होतो. हे काही आपल्याला महत्त्वाचं नाही, जस्ट एक आपण एक ओळख राहावी म्हणून हे बघितलेलं आहे. सो मुख्य पुढचा भाग आहे. आता आपल्याला जे वर्ण आहेत त्यांचे वेगवेगळे प्रकार आहेत, बरोबर, तर ते बघायचे. सर्वात पहिला जो आहे तो कंठवर्ण, बरोबर. कंठवर्ण म्हणजे कंठ म्हणजे गळा, सो गळ्यातून निघणारे जे वर्ण आहेत ते कोणते कोणते. सो बघा कोणते कोणते वर्ण कंठवर्ण आहेत, कोणते इतर जे प्रकार आहेत हेच फक्त आपल्याला माहीत पाहिजे. आयोग डिरेक्टली विचारतो की खालीलपैकी कंठवर्ण ओळखा, खालीलपैकी तालव्य वर्ण ओळखा. सो हे आपल्याला जमलं पाहिजे म्हणून आपण हे कव्हर करतोय. बघा तर कंठवर्णामध्ये दोन स्वर येतात, कोणते कोणते, तर अ आणि आ. त्यानंतर याच्यामध्ये व्यंजनसुद्धा येतात, तर कोणती कोणती, तर क, ख, ग, घ आणि ड. सो न आपल्या लक्षात आलं असेल की ह्या ठिकाणी हा क चा गट आहे. आपण बघितलं होतं कचट तप, क च ट तप हे व्यंजनांचा गट आपण बघितला होता. तर क चा गट, मग क मध्ये क, ख, ग, घ, न हे व्यंजन आहेत. मग कंठवर्ण, मग कंठवर्ण आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. तर कशा पद्धतीने आपण सांगू शकतो बघा, तर कंठवर्ण म्हणजेच अ आणि आ म्हणजे ह्या दोन स्वर, त्यानंतर क चा गट, बरोबर, कंठवर्ण अ आणि आ आणि क चा गट, असं लक्षात ठेवायचं. मग एकूण कंठवर्ण किती आहेत, तर ती 7 आहेत. हे पण आपल्याला विचारू शकतात, म्हणून एवढ्या तरी गोष्टी आपल्याला या वर्णांसंदर्भात लक्षात ठेवायच्या आहेत. यांचे प्रकार महत्त्वाचे आहेत, याच्यावर सुद्धा प्रश्न येतो, म्हणून हे व्यवस्थित करायचं. नेक्स्ट बघा, तर तालव्य वर्ण, पुढे काय आहे, तालव्य वर्ण. मग आता कोणते वर्ण हे तालव्य वर्ण येतात, तर मग याच्यामध्ये स्वर येतो ई, ई, बरोबर. त्यानंतर ह्याच्यामध्ये व्यंजने सुद्धा आहेत बघा, च, छ, ज, झ, न, य, श ही सर्व वर्ण, ही वर्ण कोणती आहेत, तर तालव्य वर्ण आहेत. लक्षात घ्या, ही वर्ण कोणती आहेत, तालव्य वर्ण आहेत. तालूपासून ह्यांचा उच्चार होतो. परंतु काही गोष्टी इथे आपल्याला महत्त्वाच्या आहेत त्या लक्षात ठेवायच्या. तर बघा याच्यामधील जे च, छ, ज आणि झ हे तुम्हाला हायलाईट झालेलं दिसत असेल. बघा च, छ, ज, झ हे तुम्हाला हायलाईट झालेलं दिसतंय. तर यांचा उच्चार य ने युक्त होतो. बघा यांचा उच्चार जो आहे य ने युक्त होतो, म्हणजे य युक्त यांचा उच्चार होतो तालव्य वर्णामध्ये. म्हणजे च जर आपण बघितलं च, ठीक आहे, छ, ज, झ अशा प्रकारे. मग यांना आपण तालव्य वर्ण म्हणणार, कारण ह्याच्या संदर्भात अजून एक वर्ण येतो दंत तालव्य वर्ण, बरोबर. सो त्याच्यात मायन्यूट फरक आहे, परंतु आपल्याला तो लक्षात ठेवायचा आहे. सो हे लक्षात ठेवा. मग कोणती कोणती तालव्य वर्ण आहेत, तर उदाहरणार्थ बघा च असा उच्चार होतो यांचा, छ, ज, झ, बरोबर. हे लक्षात ठेवा, ह्यांना तालव्य वर्ण म्हणतो. मग तालव्य वर्ण कोणती, तर ई, ई आणि च चा गट आणि पुढे काय, यश. मग कसं लक्षात ठेवायचं बघा, ई ई चं यश म्हणजे कसं, ई सॉरी हे ई नाही, ई ई च यश, बरोबर, ई ई च यश. मग हे च म्हणजे लक्षात ठेवायचा की हा पूर्ण गट च चा. ओके, सो अशा पद्धतीने आपण तालव्य वर्ण लक्षात ठेवू शकतो. नेक्स्ट आहे, सॉरी, मग तालव्य वर्ण किती आहेत तर एकूण 10, सॉरी तालव्य वर्ण ही एकूण 9 आहेत. इथे 9 करून घ्या. तालव्य वर्ण किती आहेत, 9 आहेत. PDF मध्ये मी ते करेक्ट करून देईल, परंतु हे तुम्ही 9 आहेत हे लक्षात घ्या. तालव्य वर्ण किती होतात, कारण बघा आपण जर यांना काउंट केलं तर हे 7, हे किती होतात 7 आणि हे 2 9 होतात. सो हे लक्षात ठेवायचं, तालव्य वर्ण 9. नेक्स्ट जर बघा आपण बघितलं तर दंत तालव्य वर्ण, आता आपण बघितलं होतं तर बघा, किंवा त्याला वत्सध्वनी असं म्हणतात. दंत तालव्य वर्ण याला वत्सध्वनी असं म्हणतात. मग याच्यामध्ये कोणती कोणती व्यंजनं येतात तर च, छ, ज, झ. आता जर आपण बघितलं ही जी वर्ण आहेत हे तालव्य वर्णामध्ये सुद्धा आहेत. मग फरक काय, तर आपण तालव्य वर्णामध्ये बघितला की त्यांचा उच्चार ययुक्त होतो. मग ही जी दंत तालव्य वर्ण आहे यांचा उच्चार अने युक्त होतो. कसा होतो तर अने युक्त यांचा वर्ण होतो. म्हणजेच बघा इथे य नाही तर अ होतो, म्हणजे च, छ, ज, झ. मग आपल्या शब्दांमध्ये बघा काही उच्चार जे असतात त्यांच्यामध्ये यचा उच्चार होतो, म्हणजे तो इनडायरेक्टली यचा उच्चार होतो आणि काही शब्दांमध्ये अचा उच्चार होतो. सो यांना मग जिथे य युक्त उच्चार होतो ते तालव्य असतात आणि जिथे अयुक्त उच्चार होतो ते कसे असतात, दंत तालव्य असतात किंवा त्यांना वत्सध्वनी असं सुद्धा नाव आहे. मग हे व्यवस्थित लक्षात ठेवायचं. I hope की तुम्हाला हे समजलं असेल. मग असे हे दंत तालव्य वर्ण किती आहेत तर एकूण 4 आहेत. इथे लक्षात घ्या, मी 4 इथे लिहितो, 4 आहेत. सो लक्षात ठेवायचं. आपण तसं पण मोजू शकतो, पण कधी कधी आयोगाने त्यांचा आकडा विचारला, संख्या विचारली, मग पटकन आपण विसरून जातो, म्हणून हे सुद्धा लक्षात ठेवायचं. मग पुढे आपण या दोघांमधला फरक व्यवस्थित लक्षात घेऊया. सो बघा तालव्य उच्चार, आता तालव्य उच्चारामध्ये जर बघितलं जग, तर याचा उच्चार बघा कसा होतो, ययुक्त होतो, जग, सृष्टी. त्यानंतर जप, तर जप जयुक्त उच्चार होतो, देवाचे नाव घेणे. चाप, चाप असा उच्चार होतो म्हणजे धनुष्य. त्यानंतर छाती, चंद्र यांचा उच्चार सुद्धा ययुक्त होतो. जंगल, जल यांचा उच्चार सुद्धा ययुक्त होतो, म्हणून याला आपण तालव्य उच्चार असं म्हणतो. आणि मग दंत तालव्य उच्चारामध्ये बघितलं तर बघा जग, आता शब्द बघा सेम आहे, शब्द सेम आहे, परंतु आता याचा उच्चार ययुक्त होतो, आता ह्याचा उच्चार अयुक्त होतो. मग आणि दोघांच्या अर्थामध्ये सुद्धा फरक आहे. आता इथे जग म्हणजे सृष्टी आणि इथे जग म्हणजे जिवंत राहा. सो आपल्याला इथे लगेच लक्षात येतं की उच्चारामध्ये थोडासा फरक जाणवतो. त्यानंतर नेक्स्ट बघितलं तर जप, आता बघा जप इथे म्हणजे ज आहे आणि इथं ज जो आहे तो अयुक्त आहे, बरोबर. मग इथे काळजी घेणे. बघ त्यानंतर चाप, तर हा चाप अ आयुक्त आहे, बरोबर. सो इथे चिमटा. मग त्यानंतर बघा चमचा, झरा, चारा, चाकर यांचा उच्चार जो आहे अ ने युक्त होतो, बरोबर ना, अ किंवा आ. त्यानंतर बघा झोप, जावई, झाड, तर हे सगळे काय आहेत, दंत तालव्य उच्चार आहेत.
मग बघा आता आपल्याला किंवा आपल्या पुस्तकामध्ये हे जे शब्द दिलेत बघा, हे शब्द जे आहेत हे लक्षात ठेवायचे. आयोग आहे ना यांनाच पर्याय म्हणून वापरतो. मग याच्यातले तुम्ही कोणते, आता बघा हे तर सेम आहेत म्हणून हे विचारणार नाही, परंतु छाती, चंद्र, जंगल, जल, मग बघा मग ह्याचे हे कोणते झाले, हे जर विचारले हे शब्द कोणते आहेत तर तालव्य शब्द आहेत, बरोबर, तालव्य उच्चार. आणि मग चमचा, झरा, चारा, चाकर, झोप, जावई, झाड हे कोणते उच्चार झाले तर दंत तालव्य उच्चार झाले. मग ह्यांच्यातला फरक हा व्यवस्थित बघून ठेवायचा आणि हे पाठच करून ठेवायचे की तालव्य उच्चार कोणते, छाती, चंद्र, जंगल, जल, आणि दंत तालव्य कोणते तर चमचा, झरा, चारा, चाकर, झोप, जावई, झाड, बरोबर. हे असं आयोग इथूनच प्रश्न काढत असतो, म्हणून हे व्यवस्थित आपण लक्षात ठेवायचं. नेक्स्ट बघा तर मूर्धन्य वर्ण, मूर्धन्य वर्ण. आता मूर्धन्य वर्ण कोणती तर बघा मूर्धन्य वर्णामध्ये एकच स्वर येतो, कोणता, रू, हा एकच स्वर येतो. त्यानंतर व्यंजने कोणती कोणती येतात तर बघा हा ट, ठ, ड, ढ, न, म्हणजेच काय आपण सांगू शकतो ट चा गट आहे हा, बरोबर, ट चा गट. मग ह्याच्यामध्ये हे ट चा गटातले हे 5 आणि हे रशळ, बघा र श ळ. मग एकूण जर बघितलं हे मूर्धन्य वर्णांचा बघितलं तर आपण कशा पद्धतीने लक्ष ठेवू शकतो तर रुट रशळ, बघा रू त्यानंतर ट चा गट आणि रशळ, सो रुट रशळ असं मूर्धन्य लिहू शकतो. ठीक आहे. मग बघा आपण जेव्हा शॉर्ट नोट्स बनवतो मग त्या ठिकाणी आपल्याला हे पूर्ण लिहायची गरज नाही. मग कसं एकदा आपल्याला समजून घेतलं की आपण फक्त जर आपण लिहिलं मूर्धन्य, आता मूर्धन्य वर्ण लिहायची गरज नाही आहे, त्यामुळं आपण मूर्धन्य मग रूट रशळ, बरोबर. मग इथे फक्त आपण लक्षात ठेवायचा हा ट म्हणजे फक्त एकटा ट नाही तर हा पूर्ण ट चा गट आहे. ओके, हे आपण लक्षात आलं पाहिजे. म्हणजे ह्याला आपण म्हणतो की गोष्टी अंडरस्टँड करून घेणं आणि मग त्याच्या शॉर्ट नोट्स बनवणं. म्हणून विदाऊट अंडरस्टँडिंग आपण शॉर्ट नोट्स बनवायच्या नाहीत किंवा इतरांच्या शॉर्ट नोट्स कॉपी करायच्या नाहीत. लक्षात घ्या, हा महत्त्वाचा मुद्दा आहे आपल्या अभ्यासामध्ये, कारण आपल्याला ज्या गोष्टी समजलेल्या असतात ना त्याच आपण शॉर्ट नोट्समध्ये उतरवायच्या, अदरवाईज मग आपली कन्फ्युजन होते. मग असे मूर्धन्य वर्ण किती आहेत तर 9 आहेत, बरोबर ना. बघा हे किती आहेत, हे 3, त्यानंतर हे 3 आणि हे 2, 6 आणि 2 8 आणि 1 9, बरोबर. सो हे 9 मूर्धन्य वर्ण आहेत. त्याच्यानंतर पुढचं बघा दंत्यवर्ण. पुढचं काय आहे दंत्यवर्ण, यांचा उच्चार दातापासून होत असेल. मग बघा आता दंत्यवर्णामध्ये कोणता स्वर येतो तर रू, लू एकच स्वर येतो ह्याच्यामध्ये. आणि व्यंजने कोणते येतात तर बघा त, थ, द, ध, न आणि ल, स. आता त म्हणजे त चा गट, बरोबर, हा त चा गट आहे पूर्ण. आणि इथे वेगळे कोणते आहेत तर ल, स. मग दंत्यवर्ण कसे लक्षात ठेवायचे तर रू, त्यानंतर त चा गट आणि लस, म्हणजेच आपण सांगू शकतो ऋ, लुत, लस असं लक्षात ठेवू शकतो, बरोबर. सो हे लक्षात ठेवायचे कारण आयोग याच्यावर प्रश्न विचारतो. मग एकूण किती दंत्यवर्ण आहेत तर 8 दंत्यवर्ण आहेत. सो दंत्यवर्ण किती, तालव्य वर्ण किती, दंत तालव्य वर्ण किती, बरोबर, कंठ्यवर्ण किती, हे सगळं आपल्याला लक्षात पाहिजे. नेक्स्ट बघा ओष्ठ्यवर्ण. आता ओठांपासून याचा उच्चार होतो, बरोबर. तर ओष्ठ्यवर्ण कोणते कोणते आहेत तर बघा याच्यामध्ये 2 स्वर येतात, उ आणि उ. आता उच्चार करतानाच आपल्याला समजतो की यांचा उच्चार कसा होतो. आणि व्यंजने कोणती कोणती तर प फ ब भ म, म्हणजे प चा गट पूर्ण हा ओष्ठ्य वर्णामध्ये येतो. मग ओष्ठ्य वर्ण तर उ उ प, ठीक आहे ना, उ उ प चा गट. सो हे अशा पद्धतीने लक्षात ठेवायचं. मग एकूण ओष्ठ्य वर्ण किती आहेत तर 7. मग हे 5 आणि 2 7, 7 ओष्ठ्य वर्ण आहेत. नेक्स्ट बघा कंठ तालव्य वर्ण. आता कंठ तालव्य वर्ण कोणती कोणती, ह्याच्यामध्ये ए ऐ ॲ, हे बघा, हे आपण जर बघितलं तर फक्त स्वर आहे त्याच्यात, कंठ तालव्य वर्णामध्ये स्वर आहे. त्यानंतर बघा कंठौष्ठ्य वर्ण, म्हणजे यांचा आता बघा कंठ व तालू मिळून यांचा उच्चार होतो, इथे कंठ आणि ओठ मिळून यांचा उच्चार होतो. मग कंठौष्ठ्य वर्ण कोणती कोणती तर ओ औ ॲ, ठीक आहे. म्हणजे यांचा उच्चार होताना बघा, यांचा उच्चार होताना आपला कंठ म्हणजे गळ्यातून पण होतो आणि ओठांमधून पण होतो, म्हणजे यांचा दोघांचा वापर होतो, म्हणून यांना कंठौष्ठ्य म्हणतात. इथे कंठ तालव्य, मग हे कोणते कोणते ओ औ ॲ. आता हे पण बघितलं तर हे पण स्वर आहेत आणि ह्यातला ॲ जो आहे ह्याला आपल्याला माहिती आहे हा आदत्त असतो, बरोबर. हे पण आपल्याला लगेच क्विक क्लिक झालं पाहिजे कोणता कोणता स्वर काय आहे, कारण आपण जे प्रकार बघितले. मग पुढे बघा दंतौष्ठ्य वर्ण, ह्याच्यामध्ये कोणता वर्ण येतो तर व हा व्यंजन फक्त येतो. सो बघा कंठतालव्य आणि कंठोष्ठ्य वर्णामध्ये काय येतात तर स्वर येतात, तर दंतौष्ठ्य वर्णामध्ये एक व्यंजन होतं, हे लक्षात ठेवायचं. मग हे एकूण किती किती आहेत तर कंठतालव्य वर्ण सुद्धा 3 आहेत, कंठोष्ठ्य वर्ण 3 आहेत, परंतु दंतोष्ठ्य वर्ण हे 1 आहे, हे लक्षात ठेवायचं. हे इथे करेक्शन करून घ्या, हा किती आहे 1 आहे, ओके, हे लक्षात घ्या. त्यानंतर बघा तर हे सर्व वर्णाचे प्रकार आपण एका टेबलमध्ये मांडलेले आहेत, बरोबर. मग या ठिकाणी जर आपण बघितलं कंठ्य वर्ण कोणते कोणते तर अ आ आणि क चा गट, बरोबर. मग क ख ग घ न, बरोबर. तालव्य वर्ण कोणते तर ई ई हे स्वर आणि च चा गट, त्यानंतर न य श, बरोबर. बघा मूर्धन्य वर्ण कोणते, ह्याच्यामध्ये एक स्वर येतो आणि ट चा गट येतो आणि रशळ हे स्वर येतात, सॉरी व्यंजन येतात. मग आता लक्षात ठेवा हे आपल्याला ओळखायचे आहेत, म्हणून हे व्यंजन आहेत हे लक्षात ठेवायची आणि त्या दृष्टीने यांना आपण बघायचं. नेक्स्ट दंत्य वर्णामध्ये कोण येतो तर रू हा लू हा स्वर येतो आणि त चा गट आणि लस. ओष्ठ्य वर्णामध्ये उ उ आणि प चा गट, त्यानंतर कंठ तालव्यामध्ये ए ऐ ॲ, कंठोष्ठमध्ये ओ औ अ आणि दंतौष्ठमध्ये व हा व्यंजन येतो, दंत तालव्यामध्ये च छ झ झ. मग जर आपण बघितलं तर बघा दंतौष्ठ्य आणि दंत तालव्यामध्ये कुठलाच स्वर नाहीये, बरोबर. त्यानंतर जर आपण बघितलं कंठ तालव्य आणि कंठौष्ठ्यामध्ये कुठलाच व्यंजन नाहीये, बरोबर. मग जर आपण बघितलं दंतौष्ठ्यामध्ये एकच व्यंजन येतं, बरोबर. त्यानंतर बघा दंत्य किंवा मूर्धन्यामध्ये एक एकच स्वर येतात. मग आपण जर बघितलं बघा कोणताही व्यंजन हा कंठ तालव्य आणि कंठोष्ठ या वर्णगटात येत नाही. बघा कंठ तालव्य आणि कंठोष्ठ वर्णगटात कोणताही व्यंजन येत नाही. त्याचप्रकारे कोणताही स्वर हा दंतौष्ठ्य आणि दंत तालव्य वर्णगटात येत नाही, बरोबर. आणि दंतौष्ठ्य गटामध्ये फक्त एकच वर्ण येतो, कोणता, तो व, आणि हा काय आहे व्यंजन आहे.
बरोबर. सो अशा प्रकारे आपण या ठिकाणी हा वर्णविचाराचा भाग 2 ह्याच्यामध्ये ज्या शॉर्ट्स जो टॉपिक होता तो आपण कव्हर केला. सो I hope की तुम्हाला आपल्या ह्या छोट्याशा लेक्चरमधून वर्णविचारावरचा हा म्हणजे या वर्णांची उच्चारस्थाने, वर्णांचे उच्चारस्थानामधून आपण जे प्रकार बघितले ते तुम्हाला लक्षात आले असतील, ते तुम्ही आता लक्षात ठेवायचेच आहेत, कारण आयोग ह्याच्यावर प्रश्न विचारतो, म्हणून तुम्हाला हे व्यवस्थित करायचं आहे. याची PDF तुम्हाला आपल्या Study First MPSCच्या यूट्यूब चॅनलवर मिळून जाईल. सोबत या लेक्चरच्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, सो तीसुद्धा तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, या व्हिडिओचा कंटेंट तुम्हाला आवडला असेल, तुम्हाला वर्णविचाराबद्दल चांगल्या प्रकारे माहिती झाली असेल तर आपल्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा. त्याचप्रमाणे इतरांना सुद्धा हा व्हिडिओ हेल्पफुल ठरेल असं तुम्हाला वाटतंय तर नक्कीच शेअर करा. आणि आत्तापर्यंत तुम्ही आपल्या Study First MPSCच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकनला हिट करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या लेक्चरच्या नोटिफिकेशन त्वरित मिळते. त्याचप्रकारे मित्रांनो बघा, तुम्हाला हे लेक्चर कसे वाटतात, तुमचा फीडबॅक नक्की देत राहा, जेणेकरून मला याच्यामध्ये अजून अजून इम्प्रोवाइज करायला मदत होईल. तर नक्कीच तुम्ही कमेंट करा आणि तुमचे जे पण सजेशन असतील ते तुम्ही त्या ठिकाणी मांडा किंवा तुमच्या रिक्वायरमेंट्स असतील त्या पण तुम्ही सांगू शकता. त्या पद्धतीने आपण लेक्चर कंडक्ट करू. या ठिकाणी आपण थांबतोय. Thank you, thank you very much.